राज्य सरकार शेतकऱ्याच्या तोंडाला कसं पाणं पुसतय हे मी मंत्री महोदयांना दाखवून मागच्या वेळेस ह्याच तेरा हजार सहाशे प्रति हेक्टरी होती आणि तीन हेक्टर पर्यंत मर्यादा होती म्हणजे एका शेतकऱ्याला किमान ते त्रिक एकोणचाळीस आणि सायंत्रिक अठरा म्हणजे चाळीस हजार आठशे रुपये मदत मिळाली असते राज्य सरकारनं त्या ठिकाणी ती मदत कमी करून आठ हजार पाचशे केली आहे आणि हेक्टरची म्हणजे चाळीस हजार आठशे ऐवजी आता शेतकऱ्यांना जी मिळणारी रक्कम आहे आहे ती फक्त रुपये मला वाटतं शेतकऱ्याचं आतोनात नुकसान झालेलं असताना अशा पद्धतीनं त्याला दिल्या जाणाऱ्या मदतीत कपात करणं मला वाटतं ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची दुसरी गोष्ट असू शकत नाही ती मदत पूर्वीप्रमाणच करावी अशा पद्धतीचा ठराव मी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत माननीय मंत्री महोदयांना घ्यायला लावला त्यांना विनंती केली की के कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये सुद्धा तुम्ही हा विषय घ्या मराठवाड्यामध्ये प्रचंड प्रमाणात जास्तीच्या पावसामुळे शेतकऱ्याचं आतोनात नुकसान झालंय ती मदत त्याला दिलीच पाहिजे ही आग्रही मागणी होती दुसरा विषय तुम्ही बघितला असेल प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या माध्यमातून मी अतिशय जबाबदारीनं सांगतो की या फसल विमा योजनेमध्ये जे पूर्वीचे ट्रिगर होते की एक्सेसरि म्हणजे जास्तीचा पाऊस झाला तर शेतकऱ्याला त्या ठिकाणी त्याच्या सोयाबीनचे फोटो काढून विमा कंपनीला विमा मागता येत होता ते ट्रिगरच आता राज्य सरकारनं काढून टाकले मला वाटतंय आता जो विमा आहे तो पीक कापणी प्रयोगावर मिळणार आहे पीक कापणी प्रयोगामध्ये उंबरता उत्पन्न गृहित धरलं जाणार आहे आणि आपल्या मी फक्त उदाहरण देखील सांगतो की औष्याचं उबरता उंबरता उत्पन उत्पन्न हे हेक्टरी दहा क्विंटल आहे म्हणजे एका एकरमध्ये चार क्विंटल पेक्षा जास्तीचं सोयाबीन जर शेतकऱ्याचं निघालं तर एक पैशाचाही विमा शेतकऱ्याला मिळणार नाही आणि म्हणून मी जबाबदारीने त्यांना सांगितलं की दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत प्रधानमंत्री फसल विमा योजनेमध्ये प्रधानमंत्री या योजनेमध्ये विमा कंपन्यांनी प्रायव्हेट विमा कंपन्यांनी त्या ठिकाणी नव्वद हजार कोटी रुपयाचा नफा एकट्या महाराष्ट्रात कमवला आहे आणि आता जर हे निकष त्या ठिकाणी काढून टाकले तर सगळ्याचा सगळा नफा हा त्या ठिकाणी कंपनीला होणार आहे मी त्यांना विनंती केली की मग ही योजना बंद करा आणि कंपनीला पैसे देण्याची ऐवजी डायरेक्ट तुम्ही शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे त्या ठिकाणी वर्ग करा जी प्रीमियम तुम्ही विमा कंपनीला भरण्यासाठी देत आहे दे ती या दोन आग्रही मागण्या मी त्या ठिकाणी मंत्री महोदयांना केल्या आणि तिसरं निकष आहे की आता एका महसूल मंडळामध्ये पा एकच ठिकाणी पर्जन्यमापक आहे पासष्ट एम एम पाऊस त्या पर्जन्यमापकावर पडला तरच मंडळावर पडला म्हणून काही धरणार आज पावसाची परिस्थिती अशी आहे ढग कुठे झाली तरी एखाद्या गावात प्रचंड प्रमाणात होते आणि त्या महसूल मंडळामध्ये जर ते पर्जन्यमापक त्या गावात नसेल तर तो पूर्ण अन्याय त्या गावावर होतोय त्यामुळे पासष्ट एम एमचा चा निकष लावायचा असेल तर ही पर्जन्यमापक प्रत्येक गावात बसवणं गरजेचं आहे तरच तुम्ही त्या ठिकाणी या पासष्ट एम एमचा चा निकष ठेवणं योग्य ठरेल अन्यथा बाकीच्या लोक गावातल्या लोकांवर अन्याय होईल म्हणून ती सुद्धा मागणी शिथिल करावी अशा प्रकारची मागणी मी मंत्री महोदयांकडे या बैठकीच्या माध्यमातून केली आणि सगळ्यात महत्वाचं आज पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय उद्या जेव्हा शेतकऱ्यांना विजेची गरज पडणार आहे त्यावेळेस राज्य सरकारनं त्याचबरोबर केंद्र सरकारनं एसच्या माध्यमातनं एच व्ही डी एसच्या च्या माध्यमातनं ज्या योजना राबवल्यात ती कंत्राट जर त्या दार दर त्या ठिकाणी वेळेत कामं पूर्ण करणार नसतील तर वेळेत कामं पूर्ण न काम न करणाऱ्या कंत्राटदाराला परत कसं कंत्राट या ठिकाणी हेड ऑफिस वरनं म्हणजे वरण दिलं जात आहे ह्याचा सुद्धा खुलासा करावा ह्याची चौकशी करावी अशी मी मागणी केली कारण आपल्याकडं आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक असे कंत्राटदार आहेत ज्यांनी आधीचीच कामं नीट केलेली नाहीत त्यांनाच परत अजून कंत्राट दिलं आहे आणि आज सुद्धा त्या कामाची अवस्था अशी आहे की कंत्राट देऊन त्याची मुदत संपलेल्या असताना सुद्धा त्यांची कामं झालेली नाही ह्याचा फटका उद्या शेतकऱ्याला बसणार आहे शेतकऱ्याला वेळेवर वीज त्या ठिकाणी शेतीतला पाणी देण्यासाठी मिळणार नाही दादा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन करतो